जत पूर्व भागातील हॉस्पिटलचा धक्कादायक प्रकार, वापरलेली इंजेक्शन फेकली उघड्यावर. जत पूर्व भागात बोर नदीच्या वडापात्रात धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वापरलेल्या इंजेक्शन, वॉइल्स, इंजेक्शन व गोळ्यांची पाकिटे उघड्यावर फेकल्याचं आढळून आले. बोर नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात हे बायोमेडिकल वेस्ट फेकून दिले आहे. रुग्णालयातील बायोमेडिकल वेस्ट हे आरोग्यासाठी घातक असल्याने त्याचे विघटन शास्त्रीय पद्धतीने व्हावे असा कायदा आहे. मात्र जत तालुक्यात हा कायदा पायदळी तुडवला जात असल्याचं बोर नदीत मोठ्या प्रमाणात फेकलेल्या बायोमेडिकल वेस्टवरून स्पष्ट होत आहे. बोरगी गावचे सरपंच शिवराज बिरादार यांनी हा प्रकार उघडकीस आणलाय. त्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना म्हणाले की लहान मोठ्या अनेक वॉइल्सचा खच पडला आहे. कुणीतरी अज्ञात व्यक्तीने अथवा रुग्णालय प्रशासनाने तेथे आणून फेकल्याची शंका आहे. त्यामुळे हा प्रकार धक्कादायक असून शेतकऱ्यांबरोबरच त्यांचे पशुधनाचेही आरोग्य धोक्यात आले आहे. प्रशासनाने याची दखल घेत महामार्गाच्या कडेला बायोमेडिकल वेस्ट फेकणाऱ्यांचा शोध घेऊन संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
नमस्कार, मी बोरगी गावचा सरपंच व शिवसेना तालुका संघटक शिवराज कुमार कल्लाप्पा बिरादार. आज मी बोर नदीच्या वडापात्रामध्ये थांबलेलं आहे. इथं आरोग्य विभागाचं दुर्लक्ष दिसून यायला लागले. इथलं आजूबाजूच्या गावामधलं हॉस्पिटल हॉस्पिटलमधला कचरा, सुई आणि ग्लासाचं बॉटल, सलेन सलेनची सुई सगळे इथं टाकलेलं आहे. त्याला ही दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा काय तर वाटते. त्याच्यामुळे इथला नदी वड्या पात्रामधला सगळी परिसर ते सुईनं भरलेला आहे. इथं जनावराचं आणि माणसांचं आरोग्य दृष्टिकोन दृष्टिकोनातून लई धोकादायक वाटायला लागले आम्हाला. ह्याच्याकडे आरोग्य विभाग संपूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. त्यासाठी मी या संदर्भात तालुक्याचं अधिकारी टी एच ओ आणि आमचा तालुक्याचा विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि आरोग्यमंत्री प्रकाशराव आपटेकर यांच्याकडे मी तक्रार आता करणार आहे. त्यांनी संपूर्ण ह्याच्यावर चौकशी करून या बाबतीमध्ये ते कोण टाकलेले आहे त्यांच्यावर कारवाई होऊ दे असं या दृष्टिकोन या ठिकाणी मी अपेक्षा करतो, व्यक्त करतो. धन्यवाद.
ಇದು ಮೊದಲು ಇದು ಮಾಡೋದು ಎರಡು ಮೂರು ಸಲ ನಾ ಇದಕ್ಕೆ ರೇಟ್.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.